सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेले रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा मालधक्का रोड येथील रहिवाशांतर्फे विभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आलाय. महात्मा ज्योतिबा फुले नगर, रमाबाई आंबेडकर नगर, गुलाबवाडी, मालधक्का रोड येथील विकास चंद्रमोरे यांच्या घरापासून ते बावा पॉईंट पर्यंतच्या रस्त्याचं काम भुयारी गटारीचं काम झाल्यापासून गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेलं असून अनेक वेळा बांधकाम विभागास तसेच अतिक्रमण विभाग आणि विभागीय अधिकाऱ्यांना अर्ज देऊन सुद्धा पाठपुरावा होत नसल्यानं नागरिकांची गैरसोय होते. सन दोन हजार तेरा साली रस्ता खोदून तेथे भुयारी गटारीचं काम करण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी नवीन रस्ता बांधण्यात आलेला नाही. परिसरातील नागरिकांना रुग्णवाहिका येण्यासाठी रस्ता नाही. आग लागली तर अग्निशमन दल येण्यासाठी रस्ता नाही. पावसाळ्यात चिखलाचं साम्राज्य होत असल्यानं नागरिकांना तसेच विद्यार्थ्यांना चिखलातून मार्ग काढावे लागतायत. कुणाच्या घरी मयत झाल्यास मयत खांद्यावर घेऊन रस्त्यांपर्यंत यावं लागतं आदी विविध समस्या या भागात आहेत. महात्मा ज्योतिबा फुले नगर आणि मातोश्री रमाबाई आंबेडकर या दोन्ही परिसरांना जोडणाऱ्या रस्त्यावर शासनाची कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता रस्त्यालगत अतिक्रमण केलेलं आहे. तरीही प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. आमच्या समस्यांबद्दल तोडगा काढला नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा येथील नागरिकांनी दिलाय.
फुलेनगरमधून मी सुशांत भोसले, इथला एक जागरूक नागरिक आहे. दोन हजार तेरापासून या ठिकाणी ड्रेनेज पाईपलाईनचं काम चालू झालं होतं. ड्रेनेज पाईपलाईनचं काम झाल्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेने रस्ता बांधला नाही. यापूर्वी एक चांगला रस्ता होता या परिसराला लाभलेला. या ठिकाणी रस्ता असल्यामुळं अग्निशामकची गाडी, वैकुंठ रथ, ॲम्ब्युलन्स येत होती. पण त्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेने ड्रेनेजची पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता झालेला नाही. मग या ठिकाणी परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही गेल्या पाच ते सात वर्षापासून वारंवार अर्ज देतोय आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, बांधकाम विभाग असेल या विभागीय अधिकारी असेल, या ठिकाणी आम्हाला फक्त आश्वासन आणि उडवाउडीचे उत्तर देते. कारण का आमच्या परिसरामध्ये नगरसेवक नाही म्हणून या ठिकाणी. आणि या ठिकाणी पावसाळ्यामध्ये अक्षरशः शालेय मुलांची, या ठिकाणी महिलांची खूप आड म्हणजे त्यांना जाण्या येण्यासाठी अडचण येत असती. म्हणजे या ठिकाणी चिखल असतो आणि या ठिकाणी दोन हजार तेरामध्ये काम स्थगित झाल्यानंतर नागरिकांचं म्हणजे आ, भरपूर अडचणींना सामोरे जावं लागत आहे.
एखाद्याची दुर्दैव, एखाद्याचा मृत्यू झाला तर या ठिकाणी वैकुंठ गाडी रस्त्यावर थांबवावं लागत आहे आणि एखाद्याची प्रेत घेऊन आम्हाला खांद्यावर घेऊन ती वैकुंठ रथमध्ये टाकत आहे. असं वाटतंय आम्ही एक नाशिक स्मार्ट सिटी आहे, परंतु नाशिक आम्ही स्मार्ट सिटी मानत नाही, कारण आमच्या या ठिकाणी असं वाटतं एक खेडेगावात आलेलो आहे आणि या ठिकाणी आमच्या दुर्सोयी होत आहे. तर आम्ही प्रशासनाला अशी एक विनंती करतोय आणि एक आव्हान पण देतोय की या ठिकाणी रस्ता थोड्या दिवसात झालेला नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडण्यात येईल सर्व परिसराच्या वतीने, महात्मा ज्योतिबा फुलेनगरच्या वतीने, मातोश्री रमाबाई आंबेडकरच्या नगरच्या वतीने. आणि या ठिकाणी रस्ता होता यापूर्वी, परंतु आता या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता एक रस्ता काही गायब झालेला आहे पूर्ण. आणि आता अतिक्रमण असेल काय असेल ते तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रशासनाने बघून घ्यावा, ही एक तुम्हाला विनंती आहे कळकळीची सर्व परिसराच्या वतीने.
मालधक्का रोडवरील रस्ता हा फक्त डांबराचा प्रश्न नाहीये, तो थेट नागरिकांच्या जीवन मरणाशी जोडलेला प्रश्न आहे. प्रशासनानं तातडीने तोडगा काढला नाही तर हा रस्ता आंदोलनाच्या ज्वाळांनी पेटणार हे निश्चित आहे. सनी काळे, nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.